जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KSK dadus चॅनलमध्ये आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज gudi padwa. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या खाडीच्या उगवते सूर्यदेव आणि मोठ्या बाईंच्या मंदिरात घेऊन जाणार आहे. पण त्यापूर्वी थोडं गुढीपाडव्याबद्दल बोलूया. आजचा दिवस खरंच खास आहे. आज gudi padwa, नवीन वर्षाची सुरुवात, नव्या उमेदाची आणि नव्या आशा आकांक्षांचा दिवस. gudi padwa हा महाराष्ट्राचा नवीन वर्षाचा दिवस आहे. या दिवशी आपण घरासमोर रंगीबेरंगी गुढी उभारतो आणि नवीन वर्षाचे स्वागत करतो. आणि म्हणूनच आज मी सकाळी लवकर उठून माझ्या फोटोग्राफीच्या दुकानात गेलो. दुकानाला हार घातला, दुकानातल्या गणपती बाप्पाला दिवा अगरबत्ती मठात गेलो, तिथे स्वामींचे दर्शन करून घरी आलो.
Later that same evening.
आता मी माझ्या मित्रांसोबत आमच्या ऐरोली मुलुंड खाडीवर आलोय. vlog सुरू करताना इथं स्पीकरवर मोठ्या आवाजात गाणे सुरू आहे, म्हणून संपूर्ण व्हिडिओमध्ये मला काहीच बोलता आले नाही. हा जो मातीचा रस्ता पाहत आहात तो म्हणजे खाडीचा रस्ता आहे. खूप उशिरा आल्यामुळे अंधार आहे, पण काळजीचे काही कारण नाही. देवाच्या मंदिरापर्यंत रोषणाई असेल. खाडीजवळ असल्यामुळे आपल्याला चिखल लागणारच, हे लागणारच. बघा इथे दगडी बिगडी आहे रस्ता आता तसं. चला पुढे पुढे चला.
आमच्या पाठीशी राहिलाय जीव मला लावलाय गाव देव पावलाय मला ग. आमच्या पाठीशी राहिलाय जीव मला लावलाय गाव देव पावलाय मला ग. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो.
खूप चालून झाल्यावर देवाच्या मंडपाची रोषणाई पाहून आनंद झाला. आता जास्त गर्दी नसेल, देवाचे दर्शन व्यवस्थित करता येईल आणि तुम्हालाही पाहायला मिळेल. सकाळी जी लोकांची दर्शनासाठी गर्दी होते, खूप मोठी जत्रा असते. इथे जत्रेसारखे विकायला खेळणी खूप असतात. आता ते आपल्याला पाहायला मिळणार नाही.
दर वर्षाला उत्सव देवाचा, त्याला सफेद कोंबड्याचा मान गो.
त्याला सफेद कोंबड्याचा मान गो, त्याला सफेद कोंबड्याचा मान गो.
साऱ्या भक्तांची राखण करतोय देव दिवा गावची शान गो.
देव
दर्शनासाठी थोडे का होईना गर्दी होती, थोडे थांबून आपल्याला दर्शन घ्यायला भेटले. आता आपण आलोय आमच्या उगवत्या सूर्योदयाच्या ठिकाणी. देवाची जत्रा दरवर्षी गुढीपाडव्यालाच असते. त्याचे कारण चैत्र महिना सुरू होतोय. gudi padwa नवीन वर्षाची सुरुवात म्हणून आम्ही आगरी लोक आमच्या खाडीच्या देवाची पूजा करून साजरा करतो. इथून 7 दिवसांनी एकविराईची पालखी असते, म्हणून देवाच्या 7 पावलावर आमच्या मोठ्या बायांचं मंदिर आहे.
दिवा गावची शान गो, देव दिवा गावची शान गो.
त्याचा उपवास धरलाय निवद काढलाय दर्शन घेऊ चला ग. त्याचा उपवास धरलाय निवद काढलाय दर्शन घेऊ चला ग. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला ग. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला ग.
पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला ग. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला ग.
आम्ही मित्रांनी दर्शन घेतले, मंदिरचा परिसर पाहिला.
जागृत देवस्थान गाव देवाचं, त्याचा पोरा बालांव ध्यान गो.
त्याचा पोरा बालांव ध्यान गो, त्याचा पोरा बालांव ध्यान गो.
धावते हाकेला गाव देव माझा, त्याचं सत्व भारी महान गो.
त्याचं सत्व महान गो, त्याचं सत्व भारी महान गो.
कोंबडा सफेद आणलाय, गुलाल उरलाय, मंदिरात जाऊ चला ग. कोंबडा सफेद आणलाय, गुलाल उरलाय, मंदिरात जाऊ चला ग. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो.
पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो.
आता चला जेवायला. होय, खरंच इतक्या लांब खाडीवर जेवणाची खूप मोठी सोय असते.
माझ्या मनाला मिळतय शांती गाव देवाच्या मंदिरात गो.
गाव देवाच्या मंदिरात गो, गाव देवाच्या मंदिरात गो.
उठून सकाळी गाव देवाचं
खूप लांबून इथे लोक येतात, त्यांच्यासाठी जेवण पाणी सर्व असते. आभार मानले पाहिजे त्यांचे, इतक्या लोकांचे जेवण बनवतात तिथे.
दर्शन घेतय दिवा गाव गो.
दर्शन घेतय दिवा गाव गो, दर्शन घेतय दिवा गाव गो.
गाव सारा जमलाय, भक्तीत रमलाय, जल्लोष देवाचा चाललाय गो. आता गाव सारा जमलाय, भक्तीत रमलाय, जल्लोष देवाचा चाललाय गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो.
पौष महिन्यात जत्रा देवाची, त्याचा उत्सव करूया चला गो. पौष महिन्यात जत्रा देवाची.
मी सुद्धा जेवण केले, खूप मस्त आणि गरम होते जेवण.
आमच्या पाठीशी राहिलाय, जीव मला लावलाय, गावदेव
आजचा दिवस माझ्यासाठी खरंच खूप खास होता. रात्री
आमच्या पाठीशी राहिलाय, जीव मला
उशिरा उगवत्या सूर्यदेवाला नमस्कार करणे आणि मग मोठ्या बाईंचे दर्शन घेणे हे क्षण मला आयुष्यभर लक्षात राहतील.
देवाची.
आशा आहे की तुमचाही गुढीपाडव्याचा दिवस चांगला गेला असेल. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.